घटक क्रमांक दोन, दलित साहित्य संकल्पना आणि स्वरूप. एकूणच साठोत्तरी नववाङ्मयीन प्रवाहातील दलित साहित्य हा महत्त्वाचा प्रवाह आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे तत्त्वज्ञान ही या साहित्याची प्रमुख प्रेरणा, तर फुले आंबेडकरी चळवळीची पार्श्वभूमी या प्रमुख साहित्य प्रवाहाला लाभलेली आहे. स्वातंत्र्य, समता, बंधुभाव या न्यायाचा मूल्यविचार साहित्याच्या केंद्रस्थानी दिसतो. तर वेदना, नकार आणि विद्रोह हे त्याचे आविष्कार आणि विशेष आहेत. दलित साहित्य मूलतः सामाजिक जीवननिष्ठ असं साहित्य आहे. साहित्याचा संबंध जितका जीवनाशी तितका संस्कृतीशी देखील असतो. कला, साहित्य, धर्म, नीती या साऱ्याच गोष्टी संस्कृतीमध्ये येत असतात. आता दलित साहित्याचं प्राचीन काळातील जर स्वरूप पाहायला गेलं तर प्राचीन काळी भारतीय समाज हा वर्णव्यवस्थेत विभागलेला होता. ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र असे चार वर्ण होते. कालांतराने पाचवा वर्ण उदयाला आला, तो म्हणजे अतिशूद्र. अतिशूद्र म्हणजे अंत्य अंत्यज म्हणजे अस्पृश्य जाती होय. मग याच्या वेगवेगळ्या व्याख्या प्रामुख्याने केलेल्या दिसतात दलितच्या, की डॉक्टर जनार्दन वाघमारे असं म्हणतात की ज्यांना परिघा पलीकडले शतकानुशतके राहावे लागले आणि ज्यांच्यावर अमानुषता लादण्यात आली त्यांना मी दलित म्हणतो. दलिताची दुसरी व्याख्या असू शकत नाही. बाबूराव बागुल असं म्हणतात की माझ्या दलिताच्या व्याख्येत अमेरिकेतील काळा, गोरा, तांबडा, आफ्रिकन आशियाई देशातील काळा, गोरा, पिवळा हे येतात, तर आपल्या देशातील अस्पृश्य, आदिवासी, शोषित आणि पीडित येतात. डॉक्टर मना वानखोडे असं म्हणतात की दलित शब्दाची व्याख्या केवळ बौद्ध अथवा मागासवर्गीयच नव्हे, तर जे जे पिळले गेलेले श्रमजीवी आहेत ते सर्व दलित या व्याख्येमध्ये येतात. प्राध्यापक केशव मेश्राम असं म्हणतात की हजारो वर्षे ज्यांच्यावर अन्याय झाला अशा अस्पृश्यांना दलित म्हणावे. वरील व्याख्यांचा विचार केला असता लक्षात येतं की अस्पृश्य म्हणजे कोण, ज्यांच्यावर हजारो वर्ष अन्याय झाला, ज्यांना परिघाबाहेरचं जिणं, गावकोसाबाहेर ठेवण्यात आलं असा समाज होय. जात वर्णव्यवस्थेने केलेल्या उपेक्षेतून ज्या वेदनेचा आविष्कार होतो ती वेदना दलित साहित्यातून तीव्रतेने व्यक्त होते. त्या व्यवस्थेने केलेल्या शोषणाचे चित्रण करणे आणि त्यातून बाहेर पडण्यासाठी ती व्यवस्था नाकारण्याची भाषा बोलणे हा या साहित्याचा प्रकृती धर्म होत. नामदेव ढसाळ, राजा ढाले, अरुण कांबळे, ज वी पवार, बाबुराव बागुल, अण्णाभाऊ साठे, शंकरराव खरात, अमिताभ केशव मेश्राम, अविनाश डोळस, नरेंद्र जाधव, उर्मिला पवार, प्रज्ञा पवार, दया पवार ही अशी मह महत्त्वाची दलित जन्मदलित लेखक आहेत. मराठी साहित्यात दलितेतर लेखकांनी दलित जीवनाचे चित्रण केले नाही का, तर या प्रश्नाचं उत्तर होकारार्थी द्यावं लागेल. श्री म माटे यांनी उपेक्षितांचे अंतरंग या त्यांच्या व्यक्तिचित्रणात्मक पुस्तकात उपेक्षित समाजातील माणसांची शब्दचित्र रेखाटली. केशवसुतांनी अस्पृश्यांच्या मुला मुलाचा पहिला प्रश्न नावाची कविता लिहिली. भाकरी आणि फुलसारखी मधु मंगेश कर्णिक यांची कादंबरी देखील दलितांचा प्रश्न घेऊन येते. अनेक मराठी नाटकातून दलित प्रश्न चर्चेले आहेत. प्रबोधनकाराचे खरा ब्राह्मण असं असो की विजय तेंडुलकरांचं कन्यादान दलित जीवनाचे दर्शन घडवतात. जयवंत दळवींची चक्र, भाऊ उपाध्येंची वाचू नका किंवा मधु मंगेश कर्णिक यांची माहीमची खाडी या कादंबऱ्यांतून झोपडपट्टीचं, दलितांचं जीवन चित्रित होताना दिसतं आणि या सगळ्या लेखनाला दलित साहित्य म्हणून विचारात घेतले जाते.
दलित साहित्याचा विचार करताना लक्षात येतं की प्रामुख्याने साहित्याचा हेतू काय, तर खास निराळं नवं काहीतरी आपल्या हाती लागणं किंवा साहित्यातील ललित कलातून केवळ मनोरंजन होतं, आनंद प्राप्त होतो, हे दलित साहि साहित्याला मान्य नाही आहे. तर साहित्याने माणसाला विचार प्रवृत्त केलं पाहिजे, ही दलित साहित्याची धारणा दिसते. साहित्याला समाजाचा आरसा म्हणून मानले जाते खरे, पण या आरशात मला माझे प्रतिबिंब दिसले पाहिजे आणि ते दिसत नसेल किंवा विकृत दिसत असेल तर हा आरसा बदलला पाहिजे, इतकं ते स्वाभाविक असं आहे. दलित साहित्य केवळ प्रवाह नाही आहे, तर ती वाङ्मयीन चळवळ आहे. हजारो वर्षे सोसलेल्या उपेक्षेची अक्षरगाथा म्हणूनच त्याच्याकडे पाहावं लागतं. धर्मव्यवस्थेने हजारो वर्ष ज्यांचे माणूसपण हिरावून घेतले होते अशा व्यवस्थेविरुद्धचं बंड म्हणजे दलित साहित्य होय. आणि महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारप्रेरणेतून नवसवा नवसमाज निर्मितीचं स्वप्न फुलवू पाहणारा अक्षर उद्गार म्हणजे दलित साहित्य होय. दलित साहित्याचे वैशिष्ट्य कथन करणाऱ्या अनेक व्याख्या आहेत. दलित शब्दाला असलेला संकुचित अर्थ दूर होऊन तो अधिक व्यापक होईल अशी भावनाही मान्यवर अभ्यासक घेताना दिसतात. दलित साहित्य चळवळ ही शोषितांची साहित्य चळवळ व्हावी असे सदा कराडे यांना असं वाटतं. एकूणच दलित साहित्याबद्दल विचार केला असता दलित साहित्याची प्रेरणा म्हणून मुख्य येतात ती म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जीवन आणि त्यांनी मानवमुक्तीचे घेतलेले केलेले लढे इत्यादींमधून आंबेडकरी विचार आकारास येतो. आंबेडकरी चळवळीच्या चळवळीच्या प्रारंभापासूनच एकोणीसशे पासष्टपर्यंत आंबेडकरी विचार विकसनाचा हा काळ चाळीस वर्षांचा होता. चातुर्वर्ण्याची चौकट त्यांनी मोडली. एकूणच या चौकट मोडून समतेच्या पायावर समाज उभा करणे ही एका माणसाच्या हातातील गोष्ट नसते हे कोणीही मान्य करेल. मात्र ही अशक्य गोष्ट शक्य करण्याचे युग सामर्थ्य ज्या महामानवात होते त्यांचे नाव म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. महाराष्ट्राला बंडांची भूमी म्हणतात. इथे अनेक बंड झाले. तेराव्या शतकातील संत चळवळीपूर्वी महानुभावांनी चातुर्वर्ण्याविरुद्ध बंड केले. स्त्री शूद्रादी अतिशूद्रांना धार्मिक सहिष्णुता प्रदान केली. धार्मिक कडवटपणाची बंधने शिथिल केली. पण कालांतराने धर्माच्या मूळ रूपापासून अलग होऊन एल्गार पुकार एल्गार पुकारलेला महानुभाव संप्रदाय पुन्हा मूळ धर्माचाच भाग झाला. वारकरी संप्रदायाचा उदयही प्रस्थापित धर्मका धर्मकांडादी परंपरेशी फारकत घेऊनच झाला. वर्षात दोन हजार व्रतवैकल्याची जबरदस्ती करणाऱ्या चातुर्वर्ग चिंतामणीच्या विरुद्धच्या अस असंतोषातून किंवा ब्राह्मण केंद्री धर्मापासून विलग होण्याचा विचार यातून झालेला दिसतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बुद्ध, कबीर, महात्मा फुले यांना गुरु मानले. बाबासाहेबांनी गुरुस्थानी केलेली महात्म्यांची निवडही मोठी अन्वर्थक अशीच होती. डॉक्टर बाबासाहेबांचे एकूणच कल्याण किंवा कर्मकांड विरहित जे काय मार्ग ते प्रतिपादन करतात त्यामध्ये ते मी हिंदू म्हणून जन्मलो असलो तरी हिंदू म्हणून मरणार नाही ही बाबासाहेबांची घोषणा याच पार्श्वभूमीवर समजून घेतली जाते.
मानवी कल्याणाची, मानवी मुक्तीची परंपरा डॉक्टर बाबासाहेब अशी बुद्धांपर्यंत घेऊन जातात. कबीर फुलांचा मानवमुक्तीचा विचार हाच सर्व उपेक्षित घटकांच्या उत्थानाचा महान मार्ग असू शकतो हे ते कृतीने सिद्ध देखील करतात. स्वातंत्र्य, समता, बंधुभाव आणि न्यायाने सर्वांनी परस्परांशी वर्तन करावे, त्यातून नवसम नवमानव समाजाचे सजीव शिल्प साकारावे ही बाबासाहेबांची भूमिका होती आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकर दलित साहित्याची प्रेरणा आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अस्पृश्यतेची दाहकता अनुभवली, म्हणूनच अस्पृश्यतेचा कलंक प्रसंगी आपण आपल्या रक्ताने धुवून काढला पाहिजे अशी प्रतिज्ञाही केली. त्यासाठी अनेक चळवळी केल्या. महाडचा चवदार तळे सत्याग्रह असेल, नाशिकचा काळाराम मंदिर सत्याग्रह असेल किंवा दलितांच्या कायदेशीर सुरक्षिततेसाठी स्वतंत्र मतदारसंघाची मागणी करून ती मिळवणे असेल. यासाठी बौद्ध धर्माची दीक्षा घेऊन अस्पृश्यतेविरुद्ध पुकारलेला एल्गार या साऱ्याच घटना क्रांतिकारक क्रांतिकारकच होत्या. डॉक्टर बाबासाहेबांच्या कार्याला विविध असे आयाम आहेत, पण एकूण त्यांचा विचार काही सूत्रात मांडावयाचा झाल्यास मांडता येतो तो म्हणजे उपेक्षित, वंचित आणि निम्नजातीय अशा पद्धतीनं हा वर्ग देखील केला जातो. त्यांनी बऱ्याचशा गोष्टी केल्या. हिंदू धर्माचा पाया पायाचा जातीव्यवस्था कशी आहे, त्यानंतर हिंदू धर्मातील विषमतेला हिंदूंनी स्वतःच मोठमाती कशा पद्धतीने द्यायला पाहिजे, अशा वेगवेगळ्या अन्य पर्यायांचा त्यांनी शोध घेतलेला दिसतो. हिंदू कोडवे कोडबिल असेल यासारख्या वेगवेगळ्या चळवळी त्यांनी केलेल्या दिसतात. आणि दलित साहित्याचा सामाजिक अनुबंध तपासता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे सेहेचाळीसमध्ये पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली आणि एकोणीसशे पन्नासमध्ये औरंगाबाद येथे मिलिंद महाविद्यालय सुरू केले. एकोणीसशे पन्नासमध्येच महाराष्ट्र दलित साहित्य संघाची स्थापना झाली. एकोणीसशे वीसपासून दलितांच्या मानवी मनाची मशागत त्यांनी करायला सुरुवात केली. एकोणीसशे अठ्ठावीस साली बाबासाहेब म्हणाले होते की आमचे धोरण चढाईचे आहे आणि विनम्र भावाने व अधोवदनाने जे काही मागावयाचे ते मागत नाही. आणि या सगळ्यातून प्रामुख्या प्रामुख्याने चीड, संताप, आक्रोश, आक्रस्तपणे व्यक्त होणारे साहित्य अल्पजीवी साहित्य असं त्यांनी म्हटलं आणि काहींनी त्याची संभावना उरबडवेपणा अशा देखील शब्दात केलेली आहे. आणि म्हणूनच दलित साहित्य हा प्रवाह नववाग्मयीन प्रवाहांचा मार्गदर्शकच बनलेला आहे. दलित साहित्यातून वेगवेगळ्या गोष्टींचा आविष्कार झाला आणि तीच साहित्याची मूलभूत वैशिष्ट्य बनली, ते म्हणजे वेदना, नकार आणि विद्रोह. ही वेदना जी आहे ही हिंदू धर्मातील परंपरा, रूढी, अनिष्ट प्रथा, परंपरांच्या साहाय्याने प्रसवली गेलेली आहे. जातीयता, वर्णव्यवस्था आदी व्यवस्थांनी माणसाच्या माणूसपणावर प्रश्नचिन्ह निर्माण केलेले आहे. नाकारलेल्या माणसाच्या वेदनेचा आविष्कार दलित साहित्यातून झाला असं म्हटलं जातं. सार्वजनिक पा पाणवठ्यावर पाणी भरण्यास मज्जाव केला जाई त्यावेळेला. एवढंच नव्हे तर ती नावंसुद्धा तिरस्कार, तुच्छतायुक्त ठेवली जात असत. अगदी संत साहित्यापासून जर विचार केला तर चोखामेळा, कर्ममेळा, बंका, सोयरा ही मंडळी आपल्या अनुभवांना प्रतिनिधिक स्वरूपात व्यक्त करत होते. चोखोबांनी जातीयतेच्या कठोर भिंतीवर हल्ला केला नाही, तर आम्ही सारे एकच आहोत ही ही यातना त्यांनी त्यातून मांडलेली दिसते. चोखोबांच्या व्यक्तिभावावर त्याची वेदना मात करो, देहमूळ असून विटाळापासून कोणी मुक्त नाही, हे असं सांगणारं चोखोबांचं कौतुकच केलं पाहिजे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचार प्रज्ञेने जागा झालेला समाज चोखोबांनी भूमिका घेऊन वेदना कुरवाळत बसणारा नव्हता. नकाराचा विचार केला असता दलित साहित्यातून प्रकट होणारा नकार हा विध्वंसक नाही तर तो विधायक असा आहे. माणसाच्या प्रगती आड येणाऱ्या व्यवस्थांना दलित साहित्य नाकारते. तसंच अहमता, द्वेषमूलक, शोषित प्रवृत्तीने नाकारावीच लागते आणि हा नकार सूडबुद्धीने दिला नाही तर तो द्वेषयुक्त नसतो. त्याची भावना समतेची, सुखकारक जगण्याची मागणी करण्याची असते. कल्याणकारी, सुखकारक मानल्याने प्रदीप्त जीवन सकलांना प्राप्त व्हावे ही विशाल विधायकता नकाराच्या अंतरात विसावलेली पाहताना मिळते. आणि हा एक नकार वेगळ्या अर्थाने यातून व्यक्त झालेला दिसतो. विद्रोहाचा विचार केला तर विद्रोह ही संकल्पना भारतीय समाज संरचनेच्या पातळीवरच समजून घ्यावी लागते. वर्णजात व्यवस्था ही भारतीय समाज संरचनेतील एक विषण्ण करणारे वास्तव आहे. मुठभरांच्या हातात राजकीय, सामाजिक, आर्थिक आणि सांस्कृतिक दोर तर बहुसंख्य समाज त्यांच्या वेठीस होता. त्यामुळे मुठभर समाजाने बहुसंख्य समाज नागवला होता आणि त्याचे शोषण केले गेले होते आणि त्याचाच विद्रोह एक प्रकारे या साहित्यातून व्यक्त झालेला पाहायला मिळतो. विद्रोह आणि प्रक्षोभ यामध्ये अंतर असते. प्रस्थापितांनी केलेला अन्याय, अत्याचाराविरुद्ध, शोषण, गुलामी, दास्तीविरुद्ध उभे राहण्याची भावना यामध्ये अंतर्भूत असते. विद्रोह आणि प्रक्षोभ यात जमीन अस्मानाचे अंतर आहे. विद्रोहाच्या कृतीतून आत्मघात घडत नाही तर आघात घडतो आणि हा आघात कोणाचे प्राण घेण्यासाठी, कोणाला इजा इजा पोहोचवण्यासाठी केलेला नसतो, तर तो आत्मसन्मानासाठी केलेला असतो. हे या ठिकाणी लक्षात घ्यावं लागतं. आणि दलित, शोषित, उपेक्षित, भटक्या विमुक्तांनी आपल्या न्याय हक्कासाठी केलेले युद्ध म्हणजेच विद्रोह होय. आता दलित साहित्याच्या जाणीवेचे स्वरूप पाहता जाणीव ही संकल्पना साहित्य समीक्षेमध्ये सर्वथा रुजलेली आहे. जाणीव हा खरं तर मानवी मेंदूशी संबंधित असा ज्ञानव्यवहार आहे. आपल्याला एखाद्या गोष्टीची जाणीव होते म्हणजे ज्ञान होते, माहिती मिळते, त्या गोष्टी आपल्याला समजतात, अनुभव प्राप्त होतो. मग हा अनुभव प्राप्त इंद्रियांच्याद्वारे होत असतो, ज्यांना आपण ज्ञानेंद्रिय किंवा संवेदना इंद्रिय असं देखील म्हणतो. आणि ही प्रक्रिया सतत सुरू असते. आपल्याला प्राप्त होणाऱ्या अनुभवांचा अर्थ लावण्याची प्रक्रिया मेंदूशी निगडीत असते. आपण ज्या समाजात वावरतो, जन्मतो, जिथे आपली जडणघडण होते, तिथे आपली जाणीव विश्व घडणीला कारक ठरत असतं. म्हणूनच जाणीव ही एक गतिशील आणि परिवर्तन परिवर्तनीय अशी प्रक्रिया आहे. दलित जाणीवेचे स्वरूप पाहता माणूस हा समाजशील प्राणी आहे आणि तो बुद्धिजीवी प्राणी आहे. निसर्ग आणि मानव यांच्यातील सततच्या संघर्षातून तो मानवी जीवनातील अनेक अगम्य गूढ रहस्यांचा शोध घेण्याचा प्रयत्न करतो. साहित्य समीक्षेमध्ये जाणीव ही संज्ञा कलात्मक जाणीव, सौंदर्य जाणीव, सामाजिक जाणीव, दलित जाणीव, ग्रामीण जाणीव, आंबेडकरी जाणीव, स्त्री जाणीव अशा विभिन्न संदर्भाने वापरली जाते. आणि दलित जाणीवेचे स्वरूप समजून घेण्यासाठी जाणीव ही संकल्पना समजून घ्यावी लागते. जाणीव याचा अर्थ इंग्रजीतील कॉन्शियसनेस या शब्दासाठी तो पर्यायी शब्द आहे. भान, चेतना, सजगता, विज्ञान, शुद्ध, बौद्धावस्था किंवा बोधना असे अनेक पर्यायी शब्द तिला लागू होतात. जाणीवच्या काही व्याख्या देखील झालेल्या आहेत. संवेदनांमध्ये ज्याचा प्रत्यक्ष अनुभव मिळतो त्याला संवेद असं म्हणतात आणि त्या संवेदनाच्या अनुभवांनी जाणीव म्हणजे संवेदना होय.
विशिष्ट अनुभव स्वीकारताना जो एक भाव, जी एक जाण, फिलिंग निर्माण झालेली असते ती म्हणजे लेखकाची जाणीव होय आणि विशिष्ट अनुभवांमुळे निर्माण होणारी ही जाणीव त्याच्या संवेदनशीलतेचा परिपाक असते, असं सुधीर रसाळ म्हणतात. व्यक्तीच्या ठिकाणी एका विशिष्ट क्षणी क्रियाशील होणाऱ्या संवेदना, विचार, भावना आणि स्मृतींना मिळून बोधावस्था असं देखील म्हणता येतं. माणूस ज्या सामाजिक नैसर्गिक पर्यावरणात जगत असतो तिथे अनेक घडामोडी घडत असतात. त्यांचा सामना त्याला करावा लागतो. समाज, संस्कृती, निसर्ग त्या त्यांच्या त्याच्या आंतरक्रिया त्या ठिकाणी घडतात आणि या आंतरक्रियांचा आपल्या जीवनावर होणारा अनुकूल प्रतिकूल परिणाम आपल्या ठिकाणी असलेल्या संवेदनाशक्तीमुळे आपल्याला समजतो. संवेदना आपल्याला इंद्रियांमार्फत प्राप्त होतात. संवेदना इंद्रिय पाच आहेत, ज्यांना पंचेंद्रिय असं म्हटलं जातं आणि त्यांच्यामार्फत माहितीचे ग्रहण करून माहिती मेंदूकडे पाठवली जाते. आणि जाणीव ही एक अखंड प्रक्रिया आहे. आपण असेपर्यंत जाणीवांची अनुभूती होतच राहते. आपल्याला प्राप्त होणारे अनुभव आपलेच असतात. या अर्थाने जाणीव ही स्वयंसंबंधित असते. जाणीवेच्या प्रक्रियेत अवधान, उद्दीपन, वेदन, संवेदन हे घटक महत्त्वाचे असतात. अवधानात निवड महत्त्वाची असते. आपल्या सभोवती अनेक उद्दीपकं म्हणजे लक्ष वेधणारे घटक असतात. त्यापैकी एक महत्त्वाच्या घटनेवर लक्ष केंद्रित केले जाते. साहित्यामध्ये लेखकाची संवेदना अथवा जाणीव विश्व भाषेद्वारे साकार होते. भाषेच्या साहाय्याने अनुभवाची अर्थपूर्णता प्रत्ययास येते आणि म्हणून भाषेची जाणीव विश्वातील स्थान वादातीत आहे. भावना, कल्पना, विचार यांची अभिव्यक्ती साहित्यातून होत असते आणि त्यामुळे इंग्रजीतील फील हा शब्द या अर्थाने महत्त्वाचा ठरतो. माणसाच्या स्वीकारशील स्वभावातून त्याची जाणीव विश्व समृद्ध होत असते. त्याने घेतलेल्या, घेत असलेल्या अनुभवांचे जे बंध मनात साठवले जातात ते प्रतिमा रूपच असतात आणि त्या रूपांचे प्रतिकरूप म्हणजे प्रतिमा होय. याच अर्थाचा संबंध जाणीव आणि प्रतिमा यांमध्ये आहे. जाणीवेचा स्मृतींशी खूप जवळचा संबंध असतो. भारतीय आणि पाश्चात्य तत्त्वज्ञानांनी ज्ञानमीमांसेचा म्हणजे जाणीवेचा शोध घेण्याचा प्रयत्न केला. त्यातील बहुतेकांनी ज्ञान म्हणजे अनुभव हे तत्त्व मान्य करून जाणीवेची इंद्रियनिष्ठता मान्यता केली. मानसशास्त्रज्ञ सिगमंड फ्रॉइडने जाणीवेचे मानसिक रूप उलगडून दाखवले. लेखक ज्या सामाजिक पर्यावरणात राहतो त्या समाजाच्या सामाजिक सांस्कृतिक धारणांचा प्रभाव प्रामुख्याने जाणीवेवर होत असतो. त्याचे कौटुंबिक संस्कार, आचारविचार जाणीवेच्या घडणीत महत्त्वाचे असतात. त्याच्या सभोवतीच्या चळवळींचाही एक संस्कार जाणीवेवर होत असतो. त्याचे विचार, त्याने स्वीकारलेली बांधिलकी, त्यातून त्याचे विचारविश्व आकारास येते. चळवळींचे संस्कार त्याची जाणीव उजळून टाकण्यात सहाय्यभूत होतात. लेखक आपल्या कलाकृतीतून जी जाणीव प्रकट करतो ती त्याच्या वास्तवाच्या आकलनातून येत असते आणि हे त्याचे आकलन जितके मूलगामी असेल तितकी त्याची जाणीव प्रभावीरित्या प्रकट होत राहते. दलित जाणीवेचे विशेष पाहता नकार हे दलित जाणीवेचे व्यवच्छेदक वैशिष्ट्य होय. माणसाच्या उन्नतीच्या आड येणाऱ्या धर्माला माणूसपण नाकारलेल्या मूल्यव्यवस्थेला आत्मसन्मानाच्या उभारीसाठी नकार दिला जातो. समा सामाजिक विकृतींना संस्कृती म्हणून लादले जाते. तिच्याबद्दलचा आदर आणि अभिमान बाळगला पाहिजे अशी सक्ती जी व्यवस्था करते आणि त्या सक्तीविरुद्ध पेटून उठण्यासाठी नकार दिला जातो. सामाजिक चळवळीतून दलितांना आत्मभान प्राप्त झाले. आपणही माणूस आहोत, पण आपल्याला माणसासारखे जगता येत नाही. तिरस्काराचे, तुच्छतेचे, लाचारीचे जगणं आपण जगत आहोत आणि आपल्याला असे का जगावे लागते याचा तळशोध आत्मशोध घेतला घेत असतो. स्वातंत्र्य, समता, न्याय, बंधुत्ववादी मूल्यविचारांशी बांधिलकी पत्करूनच आत्मशोधाची प्रकाशवाट उजळत असते आणि म्हणूनच आत्मशोध, आत्मभान, बांधिलकी, विद्रोह ही दलित जाणीवेची महत्त्वाची वैशिष्ट्ये आहेत. लोकशाही मूल्यांवरील श्रद्धेचा विचार केला असता हिंदू धर्माने दलितांप्रती सहानुभूती बाळगली नाही, त्यांना समता, स्वातंत्र्य दिले नाही, माणूस म्हणून स्वीकारले नाही. भारतीय संविधानाने मात्र माणूसपणाचा सन्मान केला, त्याला समता, स्वातंत्र्य दिले, न्याय हक्कांची सुरक्षितता कायद्यात अंतर्भूत केली. दलितांना स्व संविधानाबद्दल श्रद्धाभाव वाटतो तो याच कारणाने. स्वातंत्र्य, समता, न्याय, बंधुता ही भारतीय संविधानाने स्वीकारलेली मूल्ये आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ती फ्रेंच राज्यक्रांतीतून स्वीकारली, परंतु बाबासाहेब स्वतः आपण ही मूल्ये बौद्ध तत्त्वज्ञानातून घेतली असल्याचे सांगतात. संविधानाच्या उद्देशपत्रिकेत आम्ही भारताचे लोक म्हणून सर्व भारतीय प्रतींचा कृतज्ञताभाव आहे असं तिथं म्हटलं जातं. स्वतःप्रती सादर करून संविधानाच्या अनुपालनाची जबाबदारी आपल्यावर टाकलेली दिसून येते. भारत हे एक सार्वभौम गणतंत्र स्वतंत्र गणराज्य आहे असं देखील म्हटलं जातं. एकूणच विचार केला असता जाती, वर्ण, भाषांमध्ये विखुरला असला तरी भारत हा किंवा भार भारत हा विखुरला गेला असला तरी भारतीय संविधानामुळे एक राष्ट्र झाला आहे असं म्हणता येतं आणि त्याची एकता, अखंडता भारतीय संविधानामध्ये सुरक्षित आहे. म्हणूनच जगातील सर्वात मोठ्या लोकशाहीचा देश म्हणून भारताचा गौरव होतो. दलित साहित्य प्रवाहाने संविधानिक मूल्यांचा आग्रह साहित्यातून धरला तेच याचे मुख्य कारण होय. कृतज्ञता भावाचा विचार केला असता दलित साहित्य हे भगवान गौतम बुद्ध, महात्मा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल कृतज्ञता भाव व्यक्त करते. त्यांच्या विचारातील उदात्त मानवता हेच त्याचे कारण आहे. बुद्ध म्हणजे प्रज्ञावंत, प्रज्ञा म्हणजे संपन्न ज्ञान आणि प्रज्ञेची झेप ही बुद्धीच्या पलीकडची असते, अशा पद्धतीने विचार केला जातो. बुद्ध, धम्म आणि संघ हे त्रिरत्न बुद्ध धम्मामध्ये आहेत. धम्म विशुद्ध जगण्याची आचारसंहिता त्यामध्ये पाहावयास मिळते. आधुनिक काळातील मानवमुक्तीचा विचार मांडणारे महात्मा फुले थोर क्रांतिकारक होते. त्यांनी शोषक शक्ती केंद्रावर घनघोर हल्ले केले. ब्राह्मणी धर्मप्रणीत चातुर्वर्ण्य नष्ट झाले पाहिजे किंवा जाती जातींचे श्रेष्ठ कनिष्ठतेचे इमले उद्ध्वस्त झाले पाहिजेत, समतावादी समाजाचे निर्माण झाले पाहिजे, यासाठी त्यांनी विशिष्ट प्रकारे प्रयत्न केलेले दिसतात. महात्मा फुलांचा सार्वजनिक सत्यधर्म ब्राह्मणी धर्माने दडवलेले सत्य लोकांना सांगू लागले.
आणि विशिष्ट पद्धतीने फुलेंचं कार्य याकडे महत्त्व त्यांनी दिलेलं दिसतं. म्हणून डॉक्टर आंबेडकरांच्या अस्तित्वाचा विचार करताना फुल्यांना नुसतेच गृहीत धरून चालत नाही, तर त्यांना स्वतंत्र स्थान दिलं जातं आणि दलित साहित्यात महात्मा फुलेंप्रती कृतज्ञता प्रकट केली जाते ती याच कारणास्तव की दलित शोषित बहुजनांचे प्रश्न त्यांनी नुसतेच ऐरणीवर आणले नाही, तर कृतिशील क्रांतिकार्यातून ते सोडवले देखील. दलित जाणीवेचे स्वरूप पाहता सामान्यांचे किंवा सामान्य वंचितांचे, उपेक्षितांचे जीवन चित्रित करण्याचा हेतू व उदार मानवतेच्या मूल्यांची प्रतिष्ठापना दलित साहित्यातून व्हावी, म्हणजेच उपेक्षितांच्या, वंचित समाज घटकांच्या जीवन जाणीवांचे प्रतिबिंब दलित साहित्यातून अधोरेखित व्हावं असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वाटतं. जुलमी, अन्याय, प्रसवी व्यवस्थेला नकार देणं हे दलित जाणीवेचं वैशिष्ट्य ठरतं. दलित साहित्याने वेद नाकारले, श्रुती, स्मृती, पुराणे नाकारली, कारण त्यातील विषमतावादी विचारांनी गुलामी प्रसवली आहे. सामाजिक वास्तवाला थेटपणे भिडून वास्तवाची यथार्थ मांडणी करणारे ते विचारप्रवर्तक, युगप्रवर्तक साहित्य आहे. दलित जाणीव गतिशील, परिवर्तनशील जाणीव आहे. सामाजिक वास्तवाच्या आकलनासाठी विद्रोही आणि क्रांतिकारक साहित्य आहे. सामाजिक वास्तवाला थेटपणे भिडून वास्तवाची यथार्थ मांडणी करणारे ते विचारप्रवर्तक व युगप्रवर्तक साहित्य आहे. दलित जाणीव गतिशील, परिवर्तनशील जाणीव आहे. सामाजिक वास्तवाच्या आकलनासाठी, त्याच्या पुनर्मांडण्यासाठी किंवा कलावंतांचे गांभीर्य, विचारधारा आणि सामाजिक राजकीय चळवळी या साऱ्याच बाबी या ठिकाणी महत्त्वाच्या असतात आणि खऱ्या अर्थाने सामाजिक जाणीव प्रकट यातून होत असते. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार हे त्याचे भक्कम वैचारिक अधिष्ठान आहे. ब्राह्मणी व्यवस्थेतील जुलमांविरुद्ध, अन्यायाविरुद्ध, वर्णवाद, जातीवाद, वंश, लिंगाधारित विशिष्ट व्यवस्था यावर बंड करून समता, स्वातंत्र्य, बंधुत्व, न्याय इत्यादी लोकशाही तत्वांच्या आधारे मानवतेची प्रतिष्ठापना करू पाहणारी दलित जाणीव ही सामाजिक पुनर्रचनेचा विचार विशेषत्वाने प्रकट करत असते. आणि दलित जाणीवाच्या काही व्याख्या या ठिकाणी दिलेल्या आहेत. म व्ही चिटणीस असं म्हणतात की शोषित विषयक सर्व जाणीवांहून दलितांची जाणीव वेगळी आहे. ट्राईब्स किंवा इतर मंडळींनी अगदी क्रिमिनल ट्राईब्स नाही तर हिंदू धर्मानं अस्पृश्य म्हणून स्वीकारलं आहे, तशी ती अस्पृश्य दलितांची नाही. बंधू माधव असं म्हणतात की चातुर्वर्ण्याखाली दडपलेल्या व्यक्तींना किंवा समूहाला मध्यवर्ती कल्पून जे लिहिलं गेलं किंवा बोललं जातं ते सारं माझ्या मते दलित जाणीवेत जमा होतं. बाबूराव बागुल असं म्हणतात की मला वाटतं की लेखक हा त्याच्या जातीत जगत असतो, त्याचं बालपण जातीच्या शाळेमध्ये शिक्षित आणि संस्कारित होत असतं, म्हणून त्याची जाणीव ही जातीची जाणीव आहे. दया पवार असं म्हणतात की दलित ही जाणीव जी आहे ही सर्वव्यापी असल्यामुळे एकटेपणाचा प्रश्नच या ठिकाणी उपस्थित होत नाही. प्राध्यापक अरुण कांबळे म्हणतात की नकारातून जन्माला आलेली जाणीव ती दलित जाणीव होय. डॉक्टर गंगाधर पानतावणे असं म्हणतात की जीवनानुभव हीच जाणीव असते आणि म्हणून दलित अनुभव हीच दलित जाणीव होय. दलित जाणीव ही इतर जाणीवांपेक्षा वेगळी आहे आणि हे वेगळेपण संस्कृती, इतिहास आणि वर्तमान या सहसंदर्भात स्पष्ट होत राहतं. दलित लेखक हा भारतीय संस्कृतीच्या अंतर्गत असणाऱ्या शोषित, पीडित अशा उपसंस्कृतीचा एक घटक आहे, त्यामुळे त्याची जाणीव ही संबंधानुरोधाने निर्माण झालेली पाहायला मिळते. दलित जाणीव शोषणाच्या सर्व संस्था नाकारते, त्यामुळे तिचं नातं वै वैश्विक जाणीवेशी पाहायला मिळतं.
तात्पर्य काय, तर दलित जाणीव ही जीवनभूमीतून प्रकट होणारी जाणीव असली तरी तिची जडणघडण आंबेडकरी विचारसूत्रातूनच होत असते आणि त्याविषयी विचारसूत्रांनाच आंबेडकरी मूल्यविचार असं म्हटलं जातं. दलित साहित्याचे आंबेडकरी आणि आंबेडकरवादी रूपांतर पाहता नवशिक्षित दलित समाज लिहिता झाला. कथा, कविता, कथ कादंबरी, नाटक, आत्मचरित्र हे वाङ्मय प्रकारातून तो आपले अनुभव प्रकट करू लागला. आपले अनुभव, शब्द, प्रक्षोभ, चीड, असंतोष, वेदनेला वेदनेची काळजाला हलवून सोडणारी रूपं सारच यामधून अनुभूत होत होतं आणि दलितांच्या या साऱ्या आविष्कारांना, अभिव्यक्तीला पारंपरिक समीक्षा सिद्धांतांना अशक्य वाटू लागले. नकार, वेदना, विद्रोह, आत्मशोध, आत्मभान, सामाजिक बांधिलकी यासारखी नवी समीक्षा मूल्य यातून प्रस्थापित झाली. साहित्य कुठं दलित असते का, असे प्रश्न जेव्हा उपस्थित झाले तेव्हा दलित हा शब्द गुलामी, अमानुषता प्रदर्शित करणारा पशुत्वबोधक आहे, तो नाकारला पाहिजे हा विचार पुढे आला. डॉक्टर आंबेडकरांनी एकोणीसशे छप्पन्नमध्ये नागपूरमध्ये केलेल्या धर्मांतरामुळे आम्ही बौद्ध झालो आहोत, आम्हाला नवी अस्मिता, नवा चेहरा प्राप्त झाला आहे किंवा भारतीय संविधानामुळे आमच्यातील पशुतुल्यतेचा विलय होऊन मानवीय पातळीवर जगता आले पाहिजे आणि म्हणून दलित साहित्य संकल्पना नाकारली पाहिजे असा विचार होऊ लागला. अरुण कांबळे यांनी दलित हा तिरस्कृत ठरणारा डाग अखंड बाळगावा असं कोणाला वाटेल असं नव्या चर्चेचं आव्हान देखील केलं. आणि म्हणूनच दलित साहित्याला दलित साहित्य म्हणण्याऐवजी बौद्ध साहित्य म्हणावं, आंबेडकरी आंबेडकरवादी साहित्य म्हणावं असा विचार पुढे आलेला दिसतो. राजा ढाले यांनी बौद्ध साहित्याला पर्याय म्हणून बौद्ध हा अस्वस्थवाचक अवस्थावाचक शब्द असल्याचे कारण देऊन नाकारला आहे आणि बौद्ध साहित्य या निरर्थक, भोंगळ आणि दिशाहीन शब्दसंहितेला चिकटून बसण्याऐवजी फुले आंबेडकरी विचारधारेचे साहित्य असा पर्यायी शब्द सुचवलेला आहे. डॉक्टर यशवंत मनोहर यांनी आंबेडकरवादी साहित्य या संज्ञेचा आग्रह धरलेला आहे. भालचंद्र फडके यांनी दलित या शब्दाला आज जो मर्यादित अर्थ आहे तोच हळूहळू नाहीसा होणारच आणि दलितांची चळवळ ही शोषितांच्या चळवळीचे नेतृत्व करेल अशी अपेक्षा बाळगली होती आणि आंबेडकरवादात सर्व शोषितांचे नेतृत्व नेतृत्व करण्याची क्षमता आहे. मानवतेची प्रस्थापना करणारा विचारच आंबेडकरवादी आहे आणि दलित जाणीवेचे असे आंबेडकरी अनुप्रवर्तनच दलित जाणीवेला उद्ध्वस्तानी नेईल यात शंकाच नाही. अशा प्रकारे दलित साहित्याचे आंबेडकरी आंबेडकरवादी रूपांतरण केल्याचे आपल्याला दिसून येते.